माझ्या लेकीच्या डोळ्यात आसवांचा समुद्र होता, पण आम्ही वाचू शकलो नाही. त्यांनी माझ्या मुलींच्या चारित्र्यावर संशय घेतला. वैष्णवीचे वडील फुटफुटत बोलले. सासऱ्यांनी तिला स्पर्श केला. तिचं चारित्र्य माखलं, पण तिने आवाज नाही केला. ती फक्त आई होती. तिच्या लेकरासाठी जगायचा प्रयत्न करत होती. ही फक्त आत्महत्या नव्हती, ही हत्या होती. तिच्या स्वप्नांची, तिच्या अस्तित्वाची. हा व्हिडिओ एक जिवंत, संवेदनशील सत्यकथेवर आधारित आहे. या स्क्रिप्टची सुरुवात वैष्णवी हगवणेच्या वडिलांच्या हुंदक्याने होते, जिथे त्यांचं मन फुटून बोलतंय. माझी लेक वैष्णवी शांत स्वभावाची होती. लहानपणापासून ती फार काही मागत नव्हती. तिचं आयुष्य एकदम साधं, पण तिच्या डोळ्यात स्वप्न मोठी होती. लग्न ठरलं, आम्ही विचार केला, आता तिला सुख मिळेल. पण आज माझ्या हातात तिचा फोटो आहे आणि मनात असंख्य प्रश्न. त्या रात्रीचा सुरुवात. वैष्णवीने तिच्या सासरी पाऊल टाकलं तेव्हा ती फक्त 23 वर्षाची होती. तिनं आपली नवी दुनिया साकारायची स्वप्न उराशी बाळगली होती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू, तिच्या डोळ्यामधली चमक आणि तिच्या मनात असलेली आईची माया, हे सगळं घेऊन ती त्या घरात गेली. पण त्या घरात तिला आलं ते शंकाचं सावट, कुरकुरणारे शब्द आणि असहाय्य मानसिक छळ. सासरच्या घरात तिच्यावर संशय घेतला जाऊ लागला. कुणाशी बोलतेस? फोनवर कोण असतो? तू किती उशिरा घरी आलीस? तुझ्या चालण्यात काहीतरी आहे. हे प्रश्न रोज तिच्या आत्म्याला ओरबडत होते. तिच्या चारित्र्यावर घेतलेला संशय. एकदा तिने तिच्या पतीकडे आणि सासू सासऱ्याकडे स्पष्ट सांगितलं, मी काही चुकीचं करत नाही, माझं मन माझ्या लेकरामध्ये आहे. पण कोणी ऐकलं नाही. उलट तिच्या चारित्र्याविषयी आरोप वाढत गेले. सासऱ्यांचा तिच्यावर वाईट नजरेने पाहणं, रात्री उगाचच तिच्या खोलीत डोकावणं, तिच्या अंग स्पर्श करण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी तिला हादरवून गेल्या. पण तिने गप्प राहणं पसंत केलं, मुलासाठी. माझ्या लेकराला स्पर्श केला गेला, तिचं चारित्र्य माखलं गेलं, पण तिने सहन केलं. तिच्या वडिलांचा आवाज त्यावेळी थरथर होता. ती म्हणाली होती मला, बाबा, मी गप्प आहे कारण माझ्या लेकराला आईचं प्रेम हवंय. पण बाबा, माझ्यावर संशय घेतलाय त्यांनी, माझ्या पवित्रतेवर. मी मेल्यानंतर तरी लोक माझं खरं समजतील का? सासरच्या छळाने तिला संपवलं. दिवसागणिक तिचं आयुष्य बंदिस्त होत गेलं. तिला खाण्याचा वेळ ठरलेला, बोलण्याची बंधनं, घराबाहेर जायची परवानगी नाही आणि हो, तिच्यावर गुप्त कॅमेऱ्यांनी लक्ष ठेवण्यात येत होतं. पतीने तिच्यावर दबाव टाकला आणि तिचे काही वैयक्तिक फोटो आणि व्हिडिओ लीक करण्याची धमकी दिली. तिचा सासरा तर रात्रीच्या वेळेस अश्लील वागणूक देत असे आणि जेव्हा तिने विरोध केला तेव्हा तिला बिघडलेली मुलगी ठरवलं गेलं. तिला एकटं पडण्यात आलं. तिच्या मैत्रिणी, तिचं माहेर आणि तिचं मूल हे सगळं तिला आठवत होतं. पण तिचं मन आता तुटायला लागलं होतं. रोज ती डायरीमध्ये लिहायची, मी चुकीची नाही आहे. एक दिवस ती डायरी वाचली गेली आणि त्यावरूनही आरोप करण्यात आले की ती आशिकासारख्या गोष्टी लिहिते म्हणून.
शेवटचा दिवस. त्या दिवशी सकाळपासून तिनं काहीच खाल्लं नव्हतं. तिचं लेकरू तिच्या मांडीवर खेळत होतं. तिने मुलाला मिठी मारली आणि शेवटचं एक वाक्य लिहिलं, मी एक आई आहे आणि माझ्यावर जे झाले ते माझ्या लेकराला सांगू शकत नाही, पण माझं चारित्र्य हे माझ्यासारखं शुद्ध होतं. ती गेली एक आवाज न करता, पण जगाला हादरवून गेली. ही फक्त आत्महत्या नव्हती, ही हत्या होती. तिच्या आत्म्याची, तिच्या विश्वासाची, तिच्या ममतेची. तिनं कुणालाच दोष दिला नाही, पण तिच्या डोळ्यांनी सांगितलं, माझ्यावर अन्याय झालाय. हे प्रकरण अजूनही उघड आहे. तिच्या डायरीतील पाने अजून वाचली जात आहेत. पण समाजाने एक गोष्ट नक्की समजून घेतली पाहिजे. एखाद्या स्त्रीच्या चारित्र्यावर शंका घेणं म्हणजे तिच्या अस्तित्वावर थुंकणं असतं. जर ही वैष्णवीची कहाणी तुमच्या हृदयाला भिडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नोंदवा आणि अशाच वास्तववादी व संघर्षशील कहाण्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढील व्हिडिओमध्ये आम्ही आणणार आहोत तिच्या डायरीतील अज्ञान पाने आणि तिच्या वडिलांचा शेवटचा न्यायासाठीचा लढा. शेवटी एवढंच, तिचं नाव वैष्णवी होतं, पण तिला देव नाही मिळाला. तिच्या न्यायासाठी आपण आवाज उठवूया. आई परत येईल ना बाबा? लेकराचं निरागस प्रश्न आणि वडिलांचं तुटलेलं मन. डायरीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, माझा आवाज ऐक नका, पण माझं मरण समजून घ्या. हे चारित्र्य नाही, ही आई होती. तिचं ममत्व हीच तिची ओळख होती. शब्द संपले, पण तिचं दुःख अजून बोलतंय. आता न्यायाची वेळ आहे. अन्यायाचा शेवट लोकांनी पाहिला पाहिजे. वैष्णवीच्या डायरीतील अज्ञान पाने. तो दिवस होता जेव्हा वडिलांच्या हाती तिची डायरी लागली. जुन्या चपलांच्या मागे ठेवलेली ती फाटकी वही, पण तिच्या अंतःकरणाच्या प्रत्येक वेदनेने भरलेली होती. पहिलं पान उघडलं. बाबा, मी आता बोलू शकत नाही, पण लिहिलेले आहे, कदाचित एक दिवस हे पान तुझ्या हाती पडेल. डोळ्यांतून अश्रूंचा धबधबा सुरू झाला. तिने लिहिलं होतं, मी आई आहे, पण माझा संसार संपूर्णच नव्हता. माझ्यावर संशय घेतला जातोय. माझा स्पर्शच घाण समजला जातोय. मी हरत नाहीये बाबा, मी झगडते आहे लेकरासाठी. माझ्या सासरच्यांचे डोळे माझं शरीर ओरबाडतात. माझा नवरा मला वापरतो आणि शंका घेतो. मी कुठे जाऊ बाबा, सांग. आई आहे मी, पण मलाच सावत्र समजलं जातंय. बाबा, मी चुकीची नाही, पण आता दमले आहे. तू फक्त माझ्या लेकराला नीट वाढव. त्याला आईची कमतरता भासू देऊ नको. पानांवर लहानशा हातांनी पडलेले पाण्याचे थेंब. ती डायरी एका दिवसाची नव्हती, दररोजच्या छळाची नोंद होती. एक पान लिहिलं होतं, आज रात्री सासऱ्याने पुन्हा खोलीत यायचा प्रयत्न केला. मी दरवाजा लावला. नवऱ्याला सांगितलं, पण त्यानंच मला उलट सुनावलं. म्हणाला, तुझा खोटा नाटक आहे. त्या क्षणी तिचा आत्मा कापून निघाला होता, पण ती जगत राहिली, फक्त मुलासाठी. आई गेली, पण लेकराला काय समजवायचं? 1 वर्षाचा मुलगा जेव्हा रडायचा तेव्हा आई आई म्हणायचा. तिच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी त्यानं तिला मिठी मारली होती. आई उठ ना, बघ ना, मी आलोय, मी गप्प बसेन, तू रडू नको. त्या छोट्याशा वाक्यानं हजारो लोकांचं मन ढवळून निघालं. वडिलांच्या न्यायासाठीचा संघर्ष. वैष्णवीचे वडील बाळासाहेब हगवणे यांनी ठरवलं, मी माझ्या लेकीसाठी लढेल. तिनं आयुष्य गमावलं, पण आता तिच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे. ते पोलीस स्टेशनला गेले, डायरी सादर केली, व्हिडिओ पुरावे दिले, वैद्यकीय अहवाल घेतला आणि एकच आवाज दिला, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे आणि तिचे खुनी आहेत तिचेच सासरचे. पोलिसांचा पहिला अहवाल गोंधळात टाकणारा होता. प्रथम दर्शनी ही आत्महत्या वाटते, पुरावे तपासले जातील. पण समाजाने आवाज उठवला. सोशल मीडियावर प्रचंड संताप. Justice for Vaishnavi hashtag trend होऊ लागला. शेवटचं पान, डायरीचं शेवटचं वाक्य, माझ्या चारित्र्यावर संशय घेणाऱ्यांना सांग, मी फक्त आई होते. माझं ममत्व हेच माझं सत्य होतं. प्रत्येक आई, बहीण आणि पत्नीसाठी ही हाक आहे. जर वैष्णवीसारख्या शांत, प्रेमळ मुलीला तिच्या शुद्ध चारित्र्यावरही संशय घेऊन मारलं गेलं, तर उद्या कोणाचीही पाळी येऊ शकते. आज तुमच्याकडे संधी आहे न्यायाची मशाल उचलण्याची. जर वैष्णवीच्या डोळ्यातील पीडा, तिच्या मुलाच्या मिठीतून उमटलेलं दुःख आणि तिच्या वडिलांच्या अश्रूंनी तुमचं मन हलवलं असेल, तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये न्याय मिळायला पाहिजे लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलायकॉन दाबा, कारण पुढच्या भागात आम्ही उघड करणार आहोत त्या आरोपींचं नाव आणि न्यायालयीन लढ्याचा संपूर्ण तपशील. वैष्णवी गेली नाही, ती आपल्या आवाजात जगते. तिच्यासाठी आवाज उठवूया आज, आत्ता. तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नोंदवा आणि अशाच वास्तववादी माझ्या.